आज मस्त असं पाऊस आहे आणि पावसाळ्यात कुठेतरी बाहेर जायचं म्हणून आज आम्ही एका ठिकाणी आलेलो आहोत. हे डोंगर आहेत, तुम्हाला कल्पना आलेलीच असेल की आम्ही कुठे आलेलो आहोत. तर छान असं वातावरण झालं आहे, धुकं आलेली आहेत डोंगरावरती आणि खूप सुंदर असं वातावरण आहे. तर आम्ही आलेलो आहोत करंजाडे सिटी आहे त्याच्या मागच्या साईडला जो उरण पळस्पे हायवे आहे त्याच्या बाजूला डोंगरावर. इथे तुम्हाला समोर दिसतंय रेनकोट आणि हेल्मेट घालून लोक आलेली आहेत फिरायला. हे डोंगराचा एरिया आहे, म्हणजे तुम्हाला कल्पना आली असेल की आम्ही आलेलो आहोत धबधब्यावर, छोट्या धबधब्यावर. इथे तुम्हाला हेल्मेट गँग दिसते, हेल्मेट गँग आहे ही. आणि हे छोटे छोटे मस्त कुत्र्यांना घेऊन आलेले आहेत. खूप गर्दी आहे आज, आज संडे असल्यामुळे भरपूर लोक आलेले आहेत. हे हेल्मेट गँग इथे पोहायला आलेले आहेत, भिजायला आलेले आहेत हेल्मेट आणि रेनकोट घालून. आणि आता मी घेऊन जाते, धबधब्यावर जातोय. खूप पाऊस आहे, इथे तुम्हाला छोटे छोटे धबधबे दिसत आहेत. तर पाऊस भरपूर आहे आणि खरं तर धबधब्यावर श्रावण महिन्यात जाणं खूप सुरक्षित असतं, पण आम्ही आज चाललो आहे. पण आम्ही ज्या धबधब्यावर जातोय तो धबधबा एक 6 ते 7 फूट उंचीचाच असेल, एवढाच छोटा धबधबा आहे आणि खूप सेफ आहे. अशाच ठिकाणी आम्ही चाललेलो आहोत. पण तुम्ही जात असाल धबधब्यावरती तर तुम्ही खूप काळजी घेऊन धबधब्यावर जा. जे वाहतं पाणी असेल धबधब्याचं, म्हणजे नदी असेल खाली, तर अशा जागी भरपूर अशा पावसामध्ये जाऊ नका. मुसळधार पाऊस चालू आहे आणि हाय अलर्टचा मेसेज पण आपल्याला येतो, त्याच्यामुळे अशा ह्या दिवसात वाहत्या पाण्याच्या धबधब्यामध्ये जाऊ नका. आम्ही ज्या धबधब्यावर चाललो आहोत ते आदवीसाठी, लहान मुलांसाठी पोहण्यासाठी, भिजण्यासाठी खूप छान असा धबधबा आहे. चला तुम्ही पण मज्जा घ्या, आम्ही पण मज्जा घेतो, बघूया काय मज्जा येणार आहे.
काकी, मी रेकॉर्ड तोडलाय व्हिडिओ मधला. काकी, मी रेकॉर्ड तोडलाय व्हिडिओ मधला.
चला तिकडे नको, हे प्रणीत वाहून जाशील.
नाही काकी, राहू जाणार.
इथे तुम्ही बघू शकता की किती छोटा धबधबा आहे. एक 6 ते 7 फूट किंवा 8 फूट पर्यंत उंचीचाच धबधबा आहे. खूप सेफ असा धबधबा आहे आणि वाहतं पाणी जे आहे ते एकदम झऱ्यासारखं पाणी आहे. हे बघा, तुम्हाला मी एरिया दाखवते. खूप छान असा धबधबा आहे आणि लहान मुलांना अशा छोट्याच धबधब्यावर फिरायला घेऊन जा. खूप थंडी भरलेली आहे इथे, मस्त वातावरण असं आलेलं आहे. इथे बघा छोटा झरासारखं पाणी वाहते आणि हे मुली खेकडे पकडतायत. हे शहरातल्या मुलींना खेकडे माहिती नाही आहेत ना, खेकडे पकडतायत.
हो, सगळे गेले, चाललेत सगळे.
आता हे वरती तुम्ही दिसत नाही आधी. इकडे पुढे, डोळे उघड, डोळे उघड. ए इकडे बघ, अगं इकडे बघ मैथिली. तोंडात गेलं पाणी.
खाली काढून पाहिजे होता.
पाणी म्हणजे ह्याच्यात येते, प्रेशर आहे.
हिला घ्या. मी इकडं, मी इकडं.
व्हिडिओ.
खूप छान असे धबधबे आहेत. करंजाडेच्या मागच्याच बाजूला आहेत. आमच्या घराजवळून एक चालत यायला 15 ते 20 मिनिट लागतात. सेक्टर 3 मध्ये आम्ही राहतो करंजाडेच्या आणि तिथून चालत यायला 15 ते 20 मिनिट. खूप छान असं वातावरण आहे. पाऊस पण पडतोय आणि धबधब्यात भिजायची, पावसामध्ये धबधब्यात भिजायची जी मजा आहे ती वेगळीच आहे. इथे तुम्ही बघू शकता छान असे छोटे छोटे धबधबे आहेत. रिस्की अजिबात नाही आहे, कारण ह्या दिवसात भरपूर असे तुम्हाला न्यूज बघता अपघात होण्याची शक्यता असते. तर तुम्ही अशा छोट्या छोट्या धबधब्यांवर लहान मुलांना घेऊन या पावसाची मजा तर घेतलीच पाहिजे लहान मुलांनी. तर आम्ही एन्जॉय करून झालेलो आहोत, तुम्ही पण या, एन्जॉय करा. खूप सुंदर असे धबधबे आहेत आणि एक नाही तर भरपूर सारे धबधबे आहेत. म्हणजे भरपूर गर्दी असली तरी पण तुम्ही कुठल्या तरी धबधब्यावरती एन्जॉय करू शकता. तर आजची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही आम्हाला नक्की कळवा. तर असंच भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान छान राहा आणि
माझे व्हिडिओ नक्की पहा.
धन्यवाद.